आज आपण मानवी हृदयाच्या एका मिनिटाच्या कामावर एक नजर टाकूया. हे ते इंजिन आहे आपल्या शरीरातलं जे कधीच म्हणजे कधीच सुट्टी घेत नाही. दिवस रात्र चालूच असतं. पहिलं तर याच्या कामाचा आवाका बघा. आपलं हृदय साधारणपणे मिनिटाला सत्तर वेळा धडधडतं. याचाच अर्थ एका दिवसात तब्बल एक लाख वेळा. विचार करा. दुसरं म्हणजे या प्रत्येक ठोक्यासोबत काय होतं? तर हृदय शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत रक्त पोचवतं. म्हणजे हे रक्त पेशींना ऑक्सिजन आणि पोषक तत्व देतं आणि त्यांच्यातला कचरा बाहेर काढायला मदत करतं. अगदी एका सुपरफास्ट डिलिव्हरी सिस्टमसारखं. आणि तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, हृदयाचं हे अविरत काम. जर आपलं हृदय फक्त काही सेकंदांसाठी जरी थांबलं ना, तर शरीरातल्या सगळ्या महत्त्वाच्या क्रिया बंद पडू शकतात. इतकं हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय, तर आपलं हृदय प्रत्येक मिनिटाला आपल्याला जीवनदान देत असतं आणि म्हणूनच त्याची काळजी घेणं हे किती आवश्यक आहे हे वेगळं सांगायला नको.